मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत मुंबई गोवा हायवेवरती. मुंबई गोवा हायवेवरती तुम्हाला लांजा तालुक्यात सुंदर असा एक 8 गुंठेचा या ठिकाणी आपण प्लॉट दाखवणार आहोत. मस्त प्लॉट आहे, व्यावसायिकदृष्ट्या या ठिकाणी तुम्ही त्याचा वापर करू शकता असा प्लॉट आहे, सुंदर लोकेशन आहे. तर मित्रांनो, आज आपण मुंबई गोवा हायवेला टच असणारा 8 गुंठेचा सुंदर असा प्लॉट या ठिकाणी लांजा तालुक्यात पाहत आहोत. आजच्या आपल्या प्लॉटपासून पाहिलं तर पाली आणि लांजा याच्या सेंटरवरती हा तुम्हाला प्लॉट मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला रत्नागिरीपासूनही जवळ, म्हणजेच पालीपासून जर तुम्ही रत्नागिरी कोल्हापूर मार्गावरून येत असाल तरीही तुम्हाला हा प्लॉट जवळ पडू शकतो आणि मुंबई गोवा साईडून तुम्ही गोवा साईडून येत असाल तरी तुम्ही लांजाच्या पुढे आलात तरी हा तुम्हाला प्लॉट मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही व्यावसायिकदृष्ट्या या प्लॉटचा वापर करू शकता. रोडपासून थोडा वरती असणारा आजचा आपला प्लॉट आहे. वरती JCB लावून पूर्णच्या पूर्ण फ्लॅट करून ठेवलेला हा प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही सुंदर असं फार्म हाऊस या ठिकाणी बनवूनही राहू शकता. आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी माउंट जो व्ह्यू आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतो. सुंदर निसर्गरम्य वातावरणात वाडी वस्तीत असणारा आपला हा प्लॉट आहे. समोर पाहता हा तुम्ही पूर्णच्या पूर्ण फ्लॅट, टेबल आणि मोठा फ्रंटेज असणारा आपला हा प्लॉट आहे. जर मित्रांनो तुम्ही मुंबई गोवा हायवे टच छोटा प्लॉट पाहत असाल तर हा प्लॉट तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरू शकतो असा आपला आजचा प्लॉट आहे. चौपदरीकरणाचं काम या ठिकाणी मुंबई गोवा हायवेचं चालू आहे. एक लेंथ या ठिकाणी पूर्ण झाली आहे. समोरची लेंथ तुम्ही पाहता तर त्या लेंथचं काम अजून बाकी आहे. मुख्य मुंबई गोवा नॅशनल हायवेला टच असणारी आजची आपली प्रॉपर्टी तुम्हाला नक्की आवडणार आहे. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट पूर्णच्या पूर्ण मातीचा आहे आणि पूर्ण टेबल प्लॉट या ठिकाणी आहे. लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. पाण्यासाठी तुम्ही बोर विहीर या ठिकाणी करू शकता. तुम्हाला या ठिकाणी 25 ते 50 फुटावर बारमाही पाणी हमखास लागेल असा आजचा आपला हा प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटपासून साधारणतः लांजा हे 20 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला पाहायला मिळेल, तर पाली तुम्हाला एक 10 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच कनेक्टिव्हिटी सुंदर आहे. या ठिकाणी भरपूर वर्दळ या रस्त्याला असल्यामुळे व्यावसायिकदृष्ट्याही या प्लॉटचा तुम्ही वापर करू शकता असा आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटचा विचार केला तर आजचा आपला प्लॉट रिसेल प्लॉट आहे. म्हणजेच वर्ग 1चा सिंगल ओनर, वेगळा सातबारा, वेगळा नकाशा असणारा आजचा आपला हा प्लॉट आहे. तुम्ही हमखास खात्रीने आजचा आपला हा प्लॉट परचेस करू शकता. या ठिकाणी तुम्हाला कोणतीही अडचण ही ह्या प्लॉट खरेदी करण्यासाठी येणार नाही याची 100% खात्री आहे. मित्रांनो, सुंदर लोकेशनला आजची आपली प्रॉपर्टी आहे, त्यामुळे तुम्ही ह्या प्लॉटला मिस करू नका. लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी आपली बुकिंग ही निश्चित तुम्ही या ठिकाणी करू शकता असा आपला आजचा हा प्लॉट आहे.
आजच्या आपल्या या प्लॉटची किंमत या ठिकाणी मालकांनी 22 लाख रुपये या ठिकाणी सांगितली आहे. नक्कीच यामध्ये थोडंफार कमी जास्त करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देतील. तर मित्रांनो, अशा सुंदर लोकेशनला असणाऱ्या प्लॉटला तुम्ही न विसरता अवश्य भेट द्या. तसेच आमच्या चॅनलच्या माध्यमातून जे प्रॉपर्टीचे व्हिडिओ येत असतात ते आवडल्यास त्यांना लाईक करा, आपले भरपूर मित्र परिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच मित्रांनो, न विसरता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, पुन्हा एकदा सांगतोय. आणि न विसरता जेव्हा तुम्हाला टाईम भेटेल तेव्हा आमच्या चॅनलला भेट देत राहा, कारण आज ना उद्या तुमच्या आवडीचा तुम्हाला जसा पाहिजे तसा प्लॉट नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून हा तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही या चॅनलला भेट देत राहाच. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.